पण म्हणायचं गावकऱ्यांनी, महाराज पन्नास घ्या, पण आमच्याही काय अटी, तुमची अटी फक्त पन्नास, आमच्या अटी ऐका. तुम्ही आमच्या गावामध्ये बरोबर दुपारी दोन वाजता यायचं, चहा पाणी करायचं, थोडंसं एक तासभर विश्रांती करायचं. पूर्वीच्या काळामध्ये भागवत कथा नव्हत्या, भागवतकार महाराजांच्या प्रवचन व्हायचे. तुम्ही चार ते पाच आमच्या गावात येऊन प्रवचन करायचं, खुशाल पन्नास हजार घेऊन जा. चार ते पाच प्रवचन करायचं, बरं ठीक, पण प्रवचन करताना आम्ही जी ओवी देतो ती करायची. मग आम्ही जर पहिलीच ओवी दिली, ओम नमो जी आद्या, हा ज्ञानबाची मेघ करा त्याच्या विश्लेषण. आम्ही जी ओवी देतो तीच तुम्ही सांगायची. एक तास प्रवचन करायचं. प्रवचन जमतंय का नाही आम्ही बघू, ऐकू, आम्ही शिकू काय तुमच्या प्रवचनातून, तुमच्या पाठातून. प्रवचन झाल्यानंतर पुन्हा जेव्हा सायंकाळ हरिपाठ सुरू होईल गावामध्ये, तेव्हा हरिपाठाला तुम्ही विना घ्यायचा, तुम्ही पुढं हरिपाठ म्हणायचा, तुम्ही पुढं हरिपाठ म्हणायचा, आम्ही मागे दान पावली म्हणत जाऊ. असं असेल तर तुम्ही तुम्हाला पन्नास रुपये, पन्नास हजार रुपये. त्याच्यानंतर हरिपाठ झाल्यानंतर बघून हरिपाठ येतो का नाही, महाराज म्हणलं की हरिपाठ येतो का नाही बघावं लागेल ना. तदनंतर रात्र हरिकीर्तन, हरिकीर्तनाला उभा राहिल्यानंतर पांडुरंग महाराजांचा विना माझ्याकडे आल्यानंतर पुन्हा म्हणायचं बसलेल्या मंडळीने, महाराज थांबा, रूपावळ झाली, अभंग आम्ही आणलाय. हा अभंग कोणता अभंग? त्यांनी तो सांगितलं, पती जन्मला माझे उदरी, मी झाले तयाची नोवरी, असा एखादा अभंग द्यायचा, किंवा रक्त श्वेत पीत प्रभा, किंवा असा एखादा अभंग द्यायचा. महाराज याच्यावर कीर्तन करा, खुशाल सकाळी तुम्हाला पन्नास हजार रुपये. बरं, अकरा वाजले, मग महाराजाला काय जैठ झालं की बुका नाही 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 म्हणले, विश्रांती करायची आमच्या इथं, आमच्या इथं विश्रांती.
काकडा काकडा.
तुम्हाला मंदिरामध्ये सगळी सुविधा, आमच्या मंदिरामध्ये सहा फॅन आहेत, हो तुम्हाला कूलर लावू इथं, म्हणून मंदिरात विश्रांती, तुमची सगळी व्यवस्था आहे. रात्रीच्या तुम्हाला चहा पाणी सगळं होईल, आणि पहाटे तुम्हाला साडेतीनला उठवल्या जाईल, तोंड धुवायला तुम्हाला गरम पाणी दिल्या जाईल, आणि गरम पाणी दिल्याबरोबर पहाटच्या काकडा भजनाचा विना तुमच्याकडे दिल्या जाईल. आणि तुम्ही पहिल्या ओळीपासनं ज्ञानोबरायांच्या गवळणीपर्यंत सहा ओळी, आता सात ओळी गेला तुम्ही, पहिल्या सहा ओळी होत्या, सात ओळी वासुदेव, पांगुळ, आंधळा, मुका, बहिरा, जोगी, ज्या फड परंपरेमध्ये आणखी काय असेल, कुठं काही जागले असेल, कुठं काय असेल, ते सगळं म्हणायचं. तुकोबारायची गवळण, निळोबारायची गवळण, नंतर ज्ञानोबरायची वळण म्हणायची आणि नंतर फड परंपरेत जर हरिपाठ असेल तर सकाळचा पुन्हा हरिपाठ आणि आरती, आरती झाल्यावर पुन्हा काकडा भजन झाल्यानंतर पुन्हा तुम्ही तुम्हाला पुन्हा नाश्ता पाणी व्यवस्थित अख्खं गाव तुम्हाला बोळवण करायला गावाच्या बाहेर एक किलोमीटर वाजत गाजत तुमची बोळवण करू आणि निश्चित तुम्हाला पन्नास हजार रुपयाचं पाकिट देऊ. पण हे सगळं जर येत असेल तर हो म्हणायचं ना, आमच्या गावाला यायचं.